Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मुंबईत आज वाकयुद्ध रंगणार. मोदी राज एकाच मंचावर तर केजरीवाल, खर्गे, ठाकरे एकत्र दिसणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
देशभरात लोकसभा निवडणुकांचा धुरळा पाहायला मिळतोय. येत्या वीस मे रोजी देशात लोकसभा निवडणुकांचा पाचवा टप्पा पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज मुंबईत सभांचा धडाका पाहायला मिळणार आहे. या सभेसाठी खुद्द पंतप्रधान मोदी शिवाजी पार्कात उपस्थित राहणार आहेत. तर बीकेसी मैदानावर इंडिया आघाडीकडून प्रचार सभा घेतली जाणार आहे. महायुतीच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, रामदास आठवले तसेच राज ठाकरे हे एकाच मंचावर दिसणार आहेत. तर दुसरीकडे इंडिया आघाडीच्याच सभेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि arvindkejriwal हे दिग्गज नेते एकत्र दिसणार आहेत. एकंदरीत आज मुंबईतील तेरा जागांसाठी होणाऱ्या सभांकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. Solapur आत चार जून रोजी लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी लागणार सहाशे बहात्तर कर्मचारी. कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात. हैदराबाद येथील विजया नायडू या भाविकाने विठ्ठलाच्या चरणी आठ लाख रुपये किमतीचा पाच पदरी सोन्याचा मणिहार केला अर्पण. उजनी धरण मायनस बावन्न टक्क्यांवर, सुरळीत पाणी पुरवठ्यासाठी तीन बार पंपिंग सुरू. भीमेत सोडलेले पाणी सोमवारी औजमध्ये येणार. भाजपच्या बहुमताचा दुरुपयोग करत नाही, तो इतिहास इंदिरा गांधींचा, अमित शहांचे काँग्रेसच्या आरोपावर उत्तर. पंतप्रधान मोदींचे नवे आश्वासन, म्हणाले ईडीने भ्रष्टाचाऱ्यांकडून जप्त केलेले पैसे गरिबांना परत करण्याचा केंद्र सरकारचा विचार.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
टी ट्वेंटी वर्ल्ड कप सराव सामन्याचं वेळापत्रक I C सीकडून जाहीर. भारताचा एक जून रोजी बांगलादेश विरुद्ध सामना. आज मुंबई इंडियन्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स यांच्यात होणार सामना. विजयी निरोप घेण्यासाठी दोन्ही संघ इच्छुक. पैशांच्या बंडलांनी भरलेली बॅग, सोन्याचे दागिने बीडमध्ये पोलीस इन्स्पेक्टरच्या घरात सापडलं घबाड. राज्यातील सिनेमागृह आजपासून दहा दिवस बंद. लोकसभा निवडणूक आणि I P एलचा फटका. चोवीस तासांतच ममता बॅनर्जींचा युटर्न. आधी म्हणाल्या इंडिया आघाडीला बाहेरून समर्थन, आता म्हणतायत आम्ही तर आघाडीचाच भाग. पंतप्रधान मोदींचा आत्मविश्वास ढासळल्यानं धर्माच्या आधारे टीका, शरद पवार यांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंना शह देण्यासाठी मोदी राज एकत्र येणार. शिवाजी पार्कवर आज ऐतिहासिक सभा. मला शत्रूकडून अपेक्षाच नाही, माझ्यासाठी माझे दिलदार दोस्तच पुरेसे, विशाल पाटलांचं संजय काका पाटलांना प्रत्युत्तर. दोन लाख रुपये घे आणि अर्ज मागे घे, उमेदवारी मागे घेण्यासाठी मुंबईत अपक्ष उमेदवारावर दबाव, शिंदे गटाविरोधात गुन्हा दाखल.
Maharashtra आतील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Maharashtra त अवकाळी पावसाचं धुमशान. पुढील तीन दिवसांसाठी येलो अलर्ट. मुंबई, ठाण्यासह पश्चिम Maharashtra तही बरसणार. बोरिवली कोकण रेल्वेला जोडण्याच्या कामाला मंजुरी. हार्बर रेल्वे बोरिवलीपर्यंत येणार, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. ठाकरे सरकारच्या आशीर्वादाने झाले खून, घाटकोपर दुर्घटनेवरून देवेंद्र फडणवीसांचे गंभीर आरोप. गिरीश महाजन हे गोरगरीब शेतकऱ्यांना लुटणाऱ्या लुटारू गँगचे प्रमुख, उन्मेष पाटलांचे आरोप. एमपीएससीच्या लिपिक टंकलेखक पदांसाठीची अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर. एकशे पंचावन्न उमेदवारांची नावे जाहीर.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
गुजरात विरुद्ध हैदराबाद सामना पावसामुळे रद्द. हैदराबादचा प्लेऑफमध्ये प्रवेश. दिल्ली लखनौचं आव्हान संपलं. टी ट्वेंटी आयसीसी क्रमवारीत सूर्यकुमार यादवचा दबदबा कायम. अष्टपैलूमध्ये हार्दिक पांड्याचा टॉप टेन मध्ये समावेश, तर गोलंदाजीत अक्षर पटेल आघाडीवर. कोविशिल्डनंतर आता कोवॅक्सिन लसीमुळे चिंता वाढली. भारत बायोटेकची लस घेतल्यावरही दुष्परिणाम होत असल्याची माहिती. शनिवारी विराटच्या आरसीबीसाठी करो या मरोची स्थिती. धोनीच्या चेन्नईबरोबर फायनल सारखा सामना, विजेता संघ प्लेऑफमध्ये जाणार. सिनेस्टाईल भुगा, बुलडोझरखाली चिरडल्या एक कोटी पस्तीस लाखांच्या दारूबाटल्या. गडचिरोली जिल्ह्यात पोलीस कारवाई viral.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक. एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.